चला हवा येऊ द्या हा आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाने अनेकांना हसवलंय, त्यांच्या आयुष्यातील टेन्शन दूर केलंय. या कार्यक्रमातील कलाकारही सर्वांचेच फेवरेट आहे. असाच एक कलाकार आहे अभिनेता सागर कारंडे. त्याने प्रेक्षकांच्या मनात आपली वेगळी जागा निर्माण केली आहे. तो प्रोफेशनल लाईफमध्ये कसा आहे ते तर आपल्याला माहिती आहे, पण तुम्हाला त्याच्या पर्सनल लाईफबद्दल माहिती आहे का? त्याच्या घराचा व्हिडिओ हा नुकताच समोर आला आहे. सागरचं घर खूप सुंदर आहे. त्याने अत्यंत साध्या पण नीटनेटकेपणाने आपलं घर सजवलं आहे. घराचा लिव्हिंग रूम त्याने खूप छान सजवला आहे. एका भिंतीला निळा रंग आहे आणि त्यावर त्याने पुरस्कार शोपीस ठेवण्यासाठी लाकडी फ्रेम बसवली आहे आणि घरातील भिंती फोटो फ्रेम्स लावून त्याने सजवल्या आहे. त्याचबरोबर लिव्हिंग हॉलमधील एका भिंतीवर स्वामी समर्थांचा सुंदर फोटो लावला आहे आणि त्या भिंतीला वुडन बॅकग्राऊंडही दिलं आहे. घरातील खिडकी ही प्रत्येकासाठी खास असते. त्याच्या घरातसुद्धा अशीच एक जागा आहे जेथून सूर्यप्रकाश आणि खेळती हवा घरात येत असते. एकूणच सागर कारंडेने खूपच मनाने आपलं घर सजवलंय आणि त्याच्यासारखंच घरसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्हाला आवडलं का त्याचं घर? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला हवा.